मी मगासपासून आकाशाकडे बघतोय, हेलिकॉप्टर आता काही जाणे शक्य नाही, पण विमान वगैरे जातो की काय बघतोय, विमानही दिसत नाही. आणि गेलंच तर मी पोलिसांना सांगितलं असेल, जा वरती जा, वरती जा, म्हणजे विमानाच्या त्या वैमानिकाला भेटा. मी म्हणालो, काय डेसिबल बसवले तुला माहिती आहे का नाही? आवाजावरती बंदी आहे इकडे, या देशावरती सगळ्याच गोष्टींवरती बंदी आहे. कसलं डेसिबल आणि कसलं काय हो, ऐतिहासिक मैदान आहे. तुमचा जन्म झाला नव्हता त्यावेळेला इथे काय संयुक्त महाराष्ट्राच्या सभा कडाडल्यात. किती कितीतरी नामवंत इकडे येऊन त्यांनी भाषणं केलेली आहेत. माणसं पिसाळून सोडली होती, गिरणी कामगार पेटला होता. महाराष्ट्राला जी मुंबई मिळाली ना ती गिरणी कामगारांमुळेच मिळालेली आहे, विसरू नका आपण. तर सांगायचं कोणाला, ज्यांना इतिहास माहीत नाही, काही नाही, काही नाही. त्यादिवशी मला एक फोन आला, परदेशी माणूस होता. बाबा मिस्टर thakre, म्हटलं yes. You say Charlie Chaplin is dead. Yes sir, as far as we are concerned, no, he is dead, he is no more. No, he is alive, I have seen him. तुम्ही कसं पाहू शकता? अहो चार्ली चॅपलिन गेला, खरंच मेला नाही म्हणे, आहे. नंतर कळला, आले ते आपले RR Patil होते आबा, घालून गेले होते. त्यांना वाटलं चार्ली चॅपलिन आलाय. असे गैरसमज होतात. म्हणून मी माझे कपडे कधी बदलत नसतो, घालून येतो पण बदलत नसतो. बरं, अरे हो, एक विसरलो जरा, होते कधी कधी. अरे माझे पत्रकार कुठे आहेत बंधू माझे? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. सांभाळून घ्या हो, सगळं हल्ली त्यांच्यावरतीच अवलंबून आहे. नेहमी बोलतो, आजही बोलतो, पुन्हा बोलत बोलतच राहणार. अराजक दारावरती येऊन उभं राहिलेला आहे. चीनने आपलं सैन्य आपल्या गिलगिट ह्या इथे उतरवलेलं आहे, खंदक खणलेत, शस्त्र पुरवठा तिथे झालेला आहे, पाकिस्तानची अणुभट्टी करार केलेला आहे. आणि आमचे शेळपट काय करतायत? काय तो पंतप्रधान काय बोलतो तेच कळत नाही.
है, और ये तो हम अच्छा करेंगे और ये जो है ऐसे. अरे काय ऐकू येत नाही, देशाला जायचं ऐकू गेलं पाहिजे. शत्रूला काही कळत नाही तू काय बोलतोस ते. कसले पंतप्रधान, पंतप्रधान कसा पाहिजे? एक तेज पाहिजे त्याच्यामध्ये, खणखणीत आवाजाचा. चिदंबरम आणि म्हणतात लुंगी सोडली, म्हणजे बातमी आली होती लुंगी सोडली म्हणजे काय, पॅन्ट घातली. तो लुंगी सोडून फिरत नाही आहे, पॅन्ट घालून फिरतोय. काय तर म्हणे देवदर्शनाला गेला, बरं झालं बाबा देव वाचला. कसली नालायक माणसं बसलेत केंद्रीय स्थानावरती.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत शिवसेनेच्या दसरा मेळ्यात आणि आपण काही लोकांना इथं भेटणार आहोत, जाणून घेणार आहोत की ते इथं कुठल्या भावनेने आले. आपण सांगा, आपण कोण?
हेमंत मधुकर जोशी, मी कोल्हापूरहून आलो आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी.
अच्छा, हेमंत, आणि आत्ता आपल्या मनात काय भावना आहेत? आता साहेब बरंच बोलले, सर्वांना इथे खूप आनंद झाला, टाळ्यांचा जणू गडगडाट अख्ख्या दादरमध्येच पसरला. तर आपण कुठल्या भावनेने आपण इथे आला, जरा आम्हाला सांगा.
मुख्य भावना म्हणजे ShivSena प्रमुखांचे जे हिंदुत्वाबद्दलचे विचार आहेत त्यापासून काहीतरी प्रेरणा घेऊन तसंच काम माझ्या भागात मी करू शकेन या भावनेनं मी इथं आलेलो आहे. आणि एक शिवसैनिक म्हणून जी बाळासाहेबांना जी अपेक्षा आहे, बाळासाहेबांचा जो कट्टर शिवसैनिक तो कसा असावा त्यात बाळासाहेबांच्या विचारातून आम्हाला दिसून आला आणि त्याचा प्रसार मी नक्कीच माझ्या इचलकरंजी भागात करेन.
तर बघितलं तर आपण मित्रांनो, आजकालच्या या कॉर्पोरेट युगामध्ये जिथे पायऱ्याशिवाय लोक काही करत नाहीत, अशा या काळामध्ये सुद्धा लोक आपल्या व्यस्त आयुष्यातून वेळ काढून इथे आलेले आहेत. तर निव्वळ बोटांवर मोजण्या इतके नाही तर हजारो शिवसैनिक इथे उपस्थित होते. तर अशाच अजून काही शिवसैनिकांना आपण भेटणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
जय महाराष्ट्र. सतीश पानपते, नागपूर.
जय महाराष्ट्र. नमस्कार सतीश दादा, आम्हाला सांगा जरा की आपल्या मनात आता काय भावना आहे, आपण इथे का आलात आणि आपल्याला कसं वाटतंय?
जय महाराष्ट्र.
हा कार्यक्रम आता संपलाय, तर कार्यक्रम संपल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय?
नाही, माझ्या सकट संपूर्ण महाराष्ट्रातला शिवसैनिक इथे येतो आणि तो एका भावनेने येतो की बाळाचं जे काय सोनं लुटायचं असतं तर विचारांचं सोनं लुटण्यासाठी प्रत्येक जो कडवट शिवसैनिक आहे ना तो विना आमंत्रण येत असतो. आणि इथून एक जाताना जी भावना असते ती भावना अशी असते की नाही, तुम्हाला डोकं गरम ठेवावं लागेल. जर तुम्हाला अन्यायाचा प्रतिकार करायचा असेल तर तुम्हाला डोकं गरम ठेवावं लागेल, डोकं थंड ठेवून काम होणार नाही. आणि Balasaheb हे नेमका तोच संदेश देतात की हिजड्यांसारखं जगायचं नाही, मर्दांसारखं जगायचं, म्हणजे डोकं गरम करून ठेवायचं. आणि तोच विचार घेऊन मला वाटतं संपूर्ण शिवसैनिक या शिवतीर्थांना परततो.
अगदी बरोबर, माझ्याही मनात काही आपल्याचसारखे विचार आहेत. तर मित्रांनो, आपण बघितलंच इथे लोकांचे काय विचार आहेत.
तर मित्रांनो, आपण पाहिलं की प्रचंड जल्लोषात, प्रचंड उत्साहात या सालचा दसरा मेळावा संपन्न झालेला आहे. इथंच आपण न थांबता पुढच्या वर्षी याच उत्साहात, याच जल्लोषात आपण पुन्हा शिवतीर्थावरती यायचं आहे. मी आपल्याला महाराष्ट्र माझावरती पुन्हा दसरा मेळाव्याचं दर्शन घडवीन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.